नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या लाईव्ह येण्याचे कारण कपाशीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची वाढ कमी आहे म्हणून खूप मोठा प्रॉब्लेम आपल्याला वाढ कमी असल्याचा देखील बघायला मिळतो. आता शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापन आणि फवारणी नियोजन जर वेळेवर झाले नाही तर आपल्या कपाशीची वाढ नक्कीच आपल्याला कमी बघायला मिळते. आता या शेतात तुम्ही बघू शकता दीड फूट दोन फुटच कपाशीची वाढ झालेली आहे. तर यावर उपाययोजना म्हणून आपल्याला आपण काय करू शकतो ते आपण व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो, वाढ जर खूपच कमी असेल तर आपल्याला फवारणीमध्ये एक चांगल्या दर्जाचं टॉनिक वापरणं गरजेचे आहे, जे की कपाशीची वाढ सुरू करेल. त्यामध्ये तुम्ही टॉपअप हे जे टॉनिक आहे त्या टॉनिकचा चाळीस एम एल प्रतिपंप वापर करू शकता. टॉपअपने तुम्हाला या कपाशीची वाढ उत्तम प्रकारे वाढ झालेली बघायला मिळेल. आता टॉपअप सोबत तुम्हाला जर कपाशीची वाढ करायची असेल तर टॉपअप टॉपअप सोबत तुम्हाला एकोणावीस एकोणावीस हे विद्राव्य खत प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम वापरणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये जीए चा देखील वापर करू शकता, म्हणजे आपल्या कपाशीची वाढ झपाट्याने होईल. जीए आपल्या कपाशीच्या वाढीसाठी खूप महत्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, वाढ जर कमी असेल तर उत्पन्न आपल्याला कमी मिळणार आहे, पण शेतकरी मित्रांनो वाढ खूप जास्त पण नको, त्यामुळे आपल्याला नियंत्रित वाढ कमीत कमी आपली कपाशी तीन ते साडेतीन फुटापर्यंत तरी वाढली पाहिजे. आता या कपाशीची वाढ फक्त दोन आणि अडीच फूट आहे. ज्या शेतकऱ्यांची समस्या वाढी संदर्भात आहे त्यांनी टॉपअप प्लस एकोणावीस एकोणावीस याचा वापर नक्की करा. आता आपण जी पोळ्याची फवारणी करणार आहोत त्यामध्ये तुम्ही टॉपअप चाळीस एम एल प्रतिपंप प्लस त्यासोबत एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा शंभर ग्रॅम प्रतिपंप वापर करा. आपल्या कपाशीची नक्कीच शंभर टक्के आपल्याला वाढ सुरू झालेली बघायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या कपाशीची वाढ झपाट्याने करण्यासाठी अमोनियम सल्फेट या खताचा देखील वापर करू शकता. युरियाचा वापर जर केला तर युरिया आपल्याला सात ते आठ दिवसात पूर्णपणे जमिनीतील संपल्याला बघायला मिळतो. पण अमोनियम सल्फेटचा जर वापर केला तर अमोनियम सल्फेट आपल्याला खूप जास्त दिवस कार्य करताना बघायला मिळतं. त्यामुळे आपण अमोनियम सल्फेटचा देखील वापर या फवारणी खत व्यवस्थापनामध्ये करू शकता. फवारणीमध्ये तुम्ही टॉपअप एकोणावीस एकोणावीस फवारा प्लस आपण खत व्यवस्थापनामध्ये अमोनियम सल्फेट या खताचा वापर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ फक्त वाढ कमी आहे या संदर्भातच आजचा होता. वाढ जर कमी असेल तर नक्कीच आपल्याला ही फवारणी आणि हे खत व्यवस्थापन फायद्याचे ठरणार आहे. आपण अमोनियम सल्फेट सोबत सोबत चोवीस चोवीस झिरो या खताचा देखील वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपण आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतीविषयक माहिती आणि जी माहिती खरी आहे तीच माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो. आपला शे पोळ्या अमावस्याला जी फवारणी आहे त्यामध्ये आपण काय फवारणार आहोत त्याचा व्हिडिओ आपण उद्या किंवा परवा आपण दुकानदाराकडून कोणती औषधं आणतो ते औषधं व्हिडिओमध्ये दाखवून व्हिडिओ शूट करू आणि आपल्या चॅनलवर अपलोड करू. तर शेतकरी महाराष्ट्राच्या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडले तर लाईक नक्की करत जा. धन्यवाद.